जीवनाचं ध्येय मुक्ती आहे, नियंत्रण किंवा सत्ता नाही. स्वतःपासून जे काही जमा केलं आहे त्यापासून, शरीर आणि मनाच्या मार्गापासून आणि जीवनाच्या द्वैतापासून आपल्याला मुक्त होणं आहे. हे सद्गुरूंचे विचार जर त्यांच्या शिष्याने अगदी सिरियसली घेतले तर, हे विचार सिरियसली घेत त्या शिष्यांनी जर जगाशी संबंध तोडत आश्रमातच शड्डू ठोकला तर? आता जगदीश वासुदेव भारतातील कितीही शक्तिशाली व्यक्ती असले तरीही मानवी मनावर त्यांनी त्यांचा ताबा मिळवणं योग्य आहे का? तर नाही. मग तरी ईशा फाउंडेशन मध्ये असं काय झालंय की सद्गुरूंना दोष दिला जातोय? याच प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सद्गुरू उर्फ जगदीश वासुदेव यांनी योग साधना आणि अध्यात्मासाठी स्थापन केलेलं ईशा फाउंडेशन आता वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. इथे लोकांच्या फाउंडेशनमध्येच राहण्यासाठी इन्फ्लुएन्स केलं जातंय असे आरोप लोकांकडून लावण्यात आलेत. पण नक्की झालंय तरी काय, याचाच आपण सविस्तर आढावा घेऊया. मद्रास हायकोर्टानं ईशा फाउंडेशनचे संस्थापक आणि आध्यात्मिक गुरु sadhguru jaggi वासुदेव यांना विचारलं की तुम्ही स्वतःच्या मुलीचं लग्न केलं आहे, तर मग तुम्ही इतरांच्या मुलींना मुंडन करण्यास आणि सांसारिक जीवनाचा त्याग करून संन्यासाप्रमाणे जगण्यास का प्रोत्साहन देत आहात? कोयंबतूर येथील तमिळनाडू कृषी विद्यापीठाचे निवृत्त प्राध्यापक s kamaraj यांनी ईशा फाउंडेशन विरोधात याचिका दाखल केली आहे. त्यांनी आरोप केलाय की त्यांच्या दोन्ही मुली गीता कामराज उर्फ 42 वर्षांची मा माथी आणि लता कामराज 39 वर्षांची उर्फ मा मयू यांना ईशा योग केंद्रात कैदीत ठेवण्यात आलंय. ईशा फाउंडेशनने त्यांच्या मुलींचे ब्रेन वॉश केलंय, त्यामुळे त्या तपस्वी झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यांच्या मुलींना अन्न आणि औषध दिलं जात आहे, त्यामुळे त्यांची विचारशक्ती नष्ट झाली आहे. न्यायमूर्ती SM Subramaniam आणि न्यायमूर्ती V Sivagnanam यांच्या खंडपीठाने पोलिसांना या प्रकरणाची चौकशी करण्याचे आणि ईशा फाउंडेशनची संबंधित सर्व प्रकारची यादी तयार करण्याचे निर्देश दिलेत. आता हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे तरी काय? तर याची सुरुवात झाली ती 2004 मध्ये. 2004 मध्ये गीताला कृषी विद्यापीठात सुमारे 1 लाख पगारावर नोकरी मिळाली. तिने 2008 मध्ये तिच्या नवऱ्याशी घटस्फोट घेतला. त्यानंतर ईशा फाउंडेशन मध्ये योगा क्लासेसमध्ये सहभागी होण्यास सुरुवात केली. गीता यांची धाकटी बहीण लता ही त्यांच्यासोबत ईशा फाउंडेशन मध्ये राहू लागली. आता झालं काय, काही दिवस ठीक गेले, पण नंतर मात्र दोघी बहिणींनी त्यांची नावं बदलली आणि आता तर त्या स्वतःच्या आई वडिलांना भेटण्यासही नकार देत आहेत. कामराज यांनी स्वतःच्या मुलींना न्यायालयात हजर करण्याची मागणी केली. त्यांना 30 सप्टेंबर 2024 ला हजरही केलं गेलं, पण तिथेही त्यांनी सांगितलं की त्या ईशा फाउंडेशन मध्ये त्यांच्या स्वइच्छेने राहत आहेत, त्यांना कैद ठेवलेलं नाहीये. या महिला स्वइच्छेने त्यांच्यासोबत राहिल्याचा दावाही ईशा फाउंडेशनने केलाय.
आता यावर हे ईशा फाउंडेशन नेमकं काय म्हणालं? तर फाउंडेशननी सांगितलं की प्रौढांना स्वतःचा मार्ग निवडण्याचे स्वातंत्र्य आहे. आम्ही लग्नाचा किंवा संन्यासी होण्याचा आग्रह धरत नाही, कारण या लोकांच्या वैयक्तिक बाबी आहेत. संन्यासी नसलेले हजारो लोक ईशा योग केंद्रात येतात. असंही काही आहे ज्यांनी ब्रह्मचर्य स्वीकारलं आहे किंवा तपस्वी बनले आहेत. आता या प्रकरणात न्यायमूर्तींनी काही शंका काढल्या आहेत. काय आहेत त्या शंका, चला पाहूया. द हिंदूच्या एका बातमीनुसार न्यायालय कोणाच्या बाजूने किंवा विरोधात नाही. न्यायमूर्ती सुब्रमण्यम यांनी ईशा फाउंडेशनला सांगितलं की तुम्ही एका विशिष्ट पक्षाची बाजू मांडत असल्याने तुम्हाला समजणार नाही. हे न्यायालय ना कोणाच्या बाजूने आहे ना कोणाच्या विरोधात. आम्हाला फक्त याचिकाकर्त्यांना न्याय द्यायचा आहे. आता ज्या फाउंडेशन विरोधात ही याचिका आहे त्या फाउंडेशनशी संबंध आहे जगदीश वासुदेव उर्फ sadhguru यांचा. कोण आहेत हे sadhguru? तर म्हैसूर भारतातील कर्नाटकात 30 सप्टेंबर 1957 रोजी जगदीश वासुदेव यांचा जन्म झाला. म्हैसूर रेल्वे रुग्णालयातील डॉक्टर BV Vasudev आणि गृहिणी सुशीला वासुदेव हे त्यांचे आई वडील. त्यांच्या 5 मुलांपैकी ते सर्वात लहान होते. 13 वर्षाचा वासुदेव रोज मल्लादिलाही राघवेंद्र यांच्यासोबत योगाचा अभ्यास करत असे, पण त्यावेळी त्यांना अध्यात्मात फारसा रस नव्हता. वासुदेव यांनी महाजन प्री युनिव्हर्सिटी कॉलेज आणि म्हैसूरच्या प्रॅक्टिकल शाळेत शिक्षण घेतलं. म्हैसूर विद्यापीठातून त्यांनी इंग्रजीची पदवी घेतली. वासुदेव यांचा पहिला उपक्रम म्हणजे कोंबडी फार्म. हा उपक्रम त्यांनी म्हैसूरच्या ग्रामीण भागात पैसे उधार घेऊन स्थापन केला. त्यांनी बिलेट्स नावाची फर्म सुरू केली आणि बांधकाम उद्योगात प्रवेश केला, कारण ते त्यांचं शेत बांधत होते. जेव्हा ते 25 वर्षाचे होते तेव्हा त्यांनी त्यांचे उद्योग एका मित्राला भाड्याने दिला आणि वर्षभराच्या सहलीला गेले. वासुदेव यांनी असा दावा केला की व्यवसाय सुरू करण्याची त्यांची प्राथमिक प्रेरणा म्हणजे प्रवास आणि शोधण्याच्या सक्तीचं समर्थन होती. त्यांनी 1983 मध्ये म्हैसूरमध्ये त्यांचे योगाचे धडे दिले. संपूर्ण काळात त्यांनी संपूर्ण कर्नाटक आणि हैदराबादमध्ये योगाचे सत्र शिकवण्यास सुरुवात केली. मोटारसायकलवरून प्रवास केला. त्यांच्या भाड्याने घेतलेल्या कोंबडीच्या फार्म मधून त्यांचं उत्पादन टिकवून ठेवलं आणि त्या पैशाचा उपयोग दानासारख्या चांगल्या कामासाठी केला. त्यांचा विक्रम म्हणजे 2022 मध्ये वासुदेव त्यांच्या मोटरसायकलवरून 100 दिवसांच्या 30,000 किलोमीटरच्या प्रवासासाठी युरोप आणि मध्य पूर्वेमध्ये मातीला खराब होण्यापासून वाचवण्याच्या गरजेबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या प्रयत्नात निघाले. त्यांनीच ईशा फाउंडेशनची स्थापना केली. ही मूलभूतपणे नो प्रॉफिट संस्था आहे जी आध्यात्मिक अभ्यासावर लक्ष केंद्रित करते. त्याची स्थापना 1992 मध्ये केली. ही संस्था योग संबंधित कार्यक्रमांचं आयोजन करते. त्याची स्थापना कोइंबतूर जवळ झाली आणि स्थापनेनंतर एका वर्षानंतरच या संस्थेने आंतरराष्ट्रीय ख्याती मिळवली आणि त्याचा विस्तार होत गेला. हे ऑस्ट्रेलिया, सिंगापूर, चीन, अमेरिका आणि भारतासह विविध राष्ट्रांमध्ये योग कार्यक्रम आयोजित करतं. या व्यतिरिक्त the foundation ही संस्था ही सामाजिक आणि स्थानिक विकासासाठी अनेक उपक्रम आणि कार्यक्रमांना प्रोत्साहन देते. 2003 मध्ये स्थापन झालेल्या ग्रामीण कायाकल्पासाठी कृती नावाचा एक उपक्रम हा ग्रामीण रहिवाशांचं कल्याण आणि राहणीमान सुधारण्याचे उद्दिष्ट आहे. संपूर्ण तमिळनाडू भारतातील सर्व खेड्यांचं एकूण शिक्षण आणि यश हे या उपक्रमाचं ध्येय आहे.
प्रकल्प ग्रीन हँड्स जो संस्थेने 2004 मध्ये तमिळनाडूमध्ये सुरू केला, हा एक बेसिक पर्यावरणीय प्रयत्न आहे. या उपक्रमाचं प्राथमिक उद्दिष्ट हे तमिळनाडूमध्ये सुमारे 114 दशलक्ष किंवा त्याहून अधिक झाडे लावणे हा आहे, जेणेकरून राज्याच्या वनक्षेत्राचा विस्तार होईल आणि तेथील रहिवाशांना अधिक शांत आणि आरोग्यदायी वातावरण मिळेल. जगभरातील अनेक व्यासपीठांवर आणि कार्यक्रमांवर त्यांची प्रतिक्रिया पसंत केली जाते. ते एक सुप्रसिद्ध व्यक्ती आहेत ज्यांनी यापूर्वी United Nations Millennium Heart Peace Summit मध्ये उपस्थितांना संबोधित केलंय. या व्यतिरिक्त ते 2006, 2007, 2008 आणि 2009 अशा 4 वर्षात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये बोलले आहेत. त्यांचा छंद हा फक्त सामाजिक कार्यांपुरताच मर्यादित आहे का? तर नाही. त्यांच्या इतर आवडींमध्ये लेखनाचा समावेश आहे. त्यांनी 8 भाषांमध्ये सुमारे 100 कलाकृती तयार केल्या आहेत. ते एक अप्रतिम कवी देखील आहेत आणि त्याला त्यांच्या फावल्या वेळात कविता लिहिणं आनंदही देतात. जग्गी वासुदेव यांनी तयार केलेल्या 112 फूट उंचीच्या शिवस्मारकाचे अनावरण त्यावर्षी ईशा फाउंडेशन येथे आदियोगी शिवपुतळ्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमादरम्यान करण्यात आलं. अशी आहे जगदीश वासुदेव उर्फ sadhguru यांची ओळख. त्यांच्यावर झालेला हा आरोप पहिलाच आहे का? तर नाही. याआधीही त्यांच्यावर त्यांच्याच पत्नीचं म्हणजेच विजया कुमारी हिचा खून केल्याचा आरोप आहे. आता एकंदरीत sadhguru स्थापित ईशा फाउंडेशन मध्ये असं खरंच काही झालं असेल का किंवा होत असेल का याचा अंदाज अजून पोलीसही बांधू शकले नाहीयेत. अजून तरी पोलिसांकडून फाउंडेशनची बेसिक चौकशी सुरू आहे. आता या प्रकरणात कशी वळणं येतात, या दोन्ही मुलींच्या फाउंडेशनमध्ये ठाण मांडून बसण्यामागे नक्की काय कारण आहे, त्या स्वइच्छेने इथे असं वागतायत की त्यांच्यावर दबाव टाकला जातोय, हे मात्र पोलिसांनी सखोल चौकशी केल्यानंतर कळून येईल. या प्रकरणातील महत्त्वाची अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.